खरं तर आज राज्यपाल CP Radhakrishnan यांची सर्वपक्षीय नेत्यांकडून भेट घेतली जाणार आहे. थोड्याच वेळात हे सर्वपक्षीय नेते पोहोचतील. बीडचे सरपंच santosh deshmukh हत्येप्रकरणी कठोर कारवाईची मागणी ही केली जाते. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचीही मागणी करण्याची शक्यता आहे. सर्वपक्षीय नेते हे राज्यपालांची भेट घेण्यासाठी म्हणून पोहोचलेले आहेत. यामध्ये संभाजीराजे छत्रपती, jitendra awhad, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये हे शिष्टमंडळ राज्यपालांची भेट घेणार आहे. खरं तर राज्यपालांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं जाईल. santosh deshmukh यांच्या हत्येचा निष्पक्ष तपास व्हावा, आरोपींना कठोर शासन व्हावं यासाठी म्हणून ही भेट घेतली जाते.
हे सुद्धा सांगायचं आहे की यांचा सगळ्यांचा मास्टर माइंड म्हणजे dhananjay munde, सगळ्यांचे बॉस धनंजय मुंडेंना सुद्धा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. पूर्वी सुद्धा अंतुले जे असतील, RR आबा असतील, अशोकराव चव्हाण असतील, मनोज जोशी साहेब असतील, या सगळ्यांनी सुद्धा लोकांचा आक्रोश पाहून राजीनामा दिला होता. मग आता सरकार यांना संरक्षण का देत आहे, का अजितदादा त्यांना संरक्षण देतात? हे प्रश्न आम्ही सगळे राज्यपाल महोदयांच्या पुढे मांडण्यासाठी आज आम्ही सगळेजण एकत्र आलो आहोत.
प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
बरोबर आहे. आता SIT, आता एक PI आहे, माझ्याकडे फोटो आहे, PSI sorry, त्या PSI walmik कराडवर फोटो आहे dhananjay munde निवडून आला हा SIT मध्ये. आता काय चौकशी होणार आहे? तुम्ही चांगले अधिकारी द्या, जे डायरेक्ट IPS आहेत, कुमावत सारखे अधिकारी असतील, शहाजी उमाप सारखे अधिकारी असतील, असे तुम्ही अधिकारी द्या, मग काहीतरी न्याय मिळू शकतो. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने फेअर ट्रायल द्यायचं असेल, जे मुख्यमंत्री बोलतात, तर त्या पद्धतीचे अधिकारी तिथे देणं गरजेचं आहे.
या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत राजभवनाच्या परिसरातून आहेत. सुशांत, खरं तर आता सर्वपक्षीय नेत्यांची जी भेट आहे ती राज्यपालांसोबत होते. मागच्या अनेक दिवसांपासून हे सगळं प्रकरण सुरू आहे. आतापर्यंत मोर्चे झाले, बीडमध्ये झाला, परभणीमध्ये झाला, त्यानंतर काल पुण्यात सुद्धा झाला. आता राज्यपालांची भेट घेतली जाते. या प्रकरणाचं लोण आता राज्यभर पसरताना दिसतंय.
अगदी बरोबर आहे विक्रांत. आपण जर बघितलं असेल तर राज्यभर या संपूर्ण प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विरोधी पक्षाकडून सातत्याने मागणी होते ती म्हणजे dhananjay munde यांचा राजीनामा घ्यायला हवा, कारण बीडचं प्रकरण इतकं गंभीर असताना सरकारमध्ये असलेले मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा का घेतला जात नाही असा सवाल जो आहे तो विरोधकांकडून केला जातोय. आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मराठा समाज देखील आक्रमक आहे, मनोज जरांगे देखील त्या ठिकाणी भाषणं करतायत, मेळावे घेतायत आणि संपूर्ण प्रकरण जे आहे ते राज्यभर तापलेलं आहे. आणि आता जर बघितलं असेल तर सर्व पक्षीय नेते जे आहेत ते राज्यपालांची भेट घेण्यासाठी येत आहेत. विरोधी पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेते खरं तर विजय वडेट्टीवार असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, ते या ठिकाणी राजभवन येथे दाखल झालेले आहेत आणि आता ते राज्यपालांना भेटून खरं तर राज्यपालांकडे एक मागणी करणार आहेत की हे प्रकरण जे आहे ते लवकरात लवकर म्हणजे पोलिसांनी लवकरात लवकर संपूर्ण प्रकरण कारवाई करावी. त्याचसोबत dhananjay munde यांचा राजीनामा जो आहे तो सरकारने घ्यायला हवा, कारण नैतिकता स्वीकारून खरं तर dhananjay munde यांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं, कारण यामध्ये ज्यांच्यावर आरोप होतोय ते walmik karad dhananjay munde यांच्या जवळचे आहेत, dhananjay munde यांचे निकटवर्तीय मानले जातात, तरी देखील dhananjay munde का गप्प आहेत, का राजीनामा देत नाहीत असा सवाल जो आहे तो आता विरोधकांकडून केला जातोय.
हो
आपण पाहिलं असेल तर सर्वपक्षीय नेते खरं तर आज राज्यपालांची भेट घेणार आहेत.
हो
suresh dhas जे भाजपचे आमदार आहेत ते देखील सातत्याने या संपूर्ण प्रकरणी आवाज उठवत आहेत. विशेषतः dhananjay munde यांच्यावर आरोप करत आहेत. suresh dhas यांनी एका भाषणात देखील म्हणाले होते की अजितदादा क्या हुआ तेरा वादा, अर्थात अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचे dhananjay munde नेते आहेत आणि ते मंत्री आहेत, त्यामुळे अर्थातच राष्ट्रवादीने आणि सरकारने, महायुती सरकारने त्यांचा राजीनामा घेणं अपेक्षित आहे.
हो
त्यामुळे आज राज्यपालांना सर्वपक्षीय नेते भेटल्यानंतर राज्यपालांकडे काय मागणी करणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. मात्र आपण विक्रांत पाहिलं असेल तर हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते आता सेन्सिटिव्ह होत चाललेलं आहे, कारण ज्या पद्धतीने santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली त्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटताना दिसत आहेत.
अगदी
बीडमध्ये देखील आता पडसाद उमटताना दिसत आहेत. मात्र दोन्ही मुंडे म्हणजे dhananjay munde असतील आणि pankaja munde याविषयी बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. विक्रांत.
खरं आहे सुशांत, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय त्याप्रमाणे राज्यभरातले विरोधी पक्षातले नेते आणि बीडमधले तर सर्वच पक्षीय नेते म्हणजे अगदी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके असोत किंवा मग भाजपचे धस असोत, सर्वजण या प्रकरणात कारवाईची मागणी करतायत, dhananjay mundeंच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी करतायत. त्यामुळे आता या भेटीमध्ये नेमकी राज्यपालांकडे काय मागणी केली जाते, राज्यपाल या संदर्भात काही निर्देश, काही आदेश देतात का, या सगळ्याकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.